आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मी तुमच्या चॅनललाच बघितलं की एकनाथराव शिंदेंनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांना काही आव्हान केलेलं आहे. आता ऐकायचं नाही ऐकायचं वरिष्ठांचं, त्यांच्या नेतृत्वाचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्हाला वातावरण खराब करायचं नाही. आम्ही आरेला कार्यक्रम करू शकतो, पण मला महायुतीमधलं वातावरण खराब न करता निवडणुकीला सामोरं जायचंय. कारण मी काही स्टेटमेंट केलं की त्याचा फार वेगळा विपर्यास केला जातो. आम्हाला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवून ह्या निवडणुका पार पाडायच्यात, वातावरण एक चांगलं त्या ठिकाणी ठेवायचं, हा माझा प्रयत्न आहे.
दादा, खरं जवळचे सहकारी निवडणुकीच्या
बजरंग सोनवणे यांनी आज पवार साहेबांची भेट घेतली.
हा,
काळामध्ये
बजरंग सोनवणे यांनी आज पवार साहेबांची भेट घेतली. माझा निलेश लंके.
अहो कोणी कोणाची भेट घ्यावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना. त्या संदर्भामध्ये कोणी कोणाला बांधून ठेवू शकत नाही. ज्याला ज्याचे विचार पडतील तो तशा पद्धतीने भेटी घेऊ शकतो. आम्ही जे आमच्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही जाऊ.
उमेदवारी घोषित व्हायला उशीर होतोय, अजून तिढा सुटलेला नाही का शिरूरचा?
कुठलं ऐंशी टक्के जागा अठ्ठेचाळीस पैकी संपूर्णपणे त्याच्याबद्दलचा निर्णय झालेला आहे. वीस टक्के जागा त्याच्याबद्दल पेंडिंगला राहिलेल्या आहेत. त्याच्याकरता एक एक एकदा आम्हाला बसावं लागेल. ते बसण्याचं काम आम्ही सगळेजण मिळून करू.
खरं तर शिवतारे बारामतीमध्ये ठाम आहेत.
पण
शिवतारे बारामतीमध्ये लढण्यासाठी ठाम आहेत.
मला त्याच्याबद्दल काहीच माहित नाही. तुम्हालाही उडा बारामतीत लढायचं असेल तर आपण पण लढू शकता. शेवटी प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे. कुणी लढावं संविधानाने आपल्याला दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेलं आहे आणि तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. आम्हाला त्याच्याबद्दल लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये चालतं.
दादा, जवळचे सहकारी निवडणुकीच्या काळात नाराजी व्यक्त करतात, मग बाकी दिवस ह्या नाराजी का पुढे येत नाही निवडणुकीच्या काळात?
मला त्याबद्दल ही काही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही बाबांनो. ही देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं भवितव्य ठरव ठरवणारी निवडणूक आहे. आपण त्या अँगलने ह्या निवडणुकीकडे बघू, म्हणजे मी तरी त्या अँगलने बघतो.
आता मावळ लोकसभेत आता आक्रमक झाले आपला अजित पवार गट आणि ते म्हणतायत की जर शिवतारे असं म्हणत असतील तर आम्ही प्रचार नाही करणार महायुतीच्या उमेदवाराचा मावळ.
मी आम्ही सगळे बसून एकनाथराव शिंदे साहेब, मी, देवेंद्र फडणवीस, सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे, आम्ही सगळे प्रमुख लोक बसू आणि त्याच्यामुळे व्यवस्थितपणे मार्ग काढू. मार्ग काढत असताना जे प्रतिसाद देतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ. जे प्रतिसाद देणार नाही त्यांच्याबद्दलच त्या त्या पक्षाचे नेते निर्णय घेतील.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.